नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीक नुकसान भरपाईसाठी 596 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. मुंबई राज्यातील हे बघा, आज आपण बघणार आहोत जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी मोठा GR निघालेला आहे. शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी जी महत्त्वाची योजना निघालेली असतात त्या संदर्भात माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ रोज तुमच्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील. शासनासाठी सरकार करोडो रुपयांच्या योजना राबवते, परंतु ते शेतकऱ्याला सांगितल्या नाही जात, ते पैसे वरच्या वरच खाल्ल्या जातात. म्हणून शेतकरी मित्रांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती मिळत राहील. ठीक आहे, आता राज्यातील आणि जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा ओपन करा आणि लाईक करा. ठीक आहे, आणि शेतकऱ्यांना शेअर करा हे चॅनल. आता जानेवारी ते 2023 या काळामध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पीक म्हणजे जानेवारी जास्त दूरचा विषय नाही, जवळचाच विषय आहे, भरपाई दिली जाणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने 2 ऑगस्ट 2024 रोजी, म्हणजे 2 ऑगस्ट महिन्यातील विषय हा, निर्गमित करून 596 कोटी 21 लाख निधी मंजूर केला. या निधीचे वाटप लवकरच होणार आहे. आता तात्काळ पीक नुकसान भरपाई देण्यासाठी अद्ययावत यंत्रणा उभी करण्याची आवश्यकता कृषी विभागाची आहे. हे बघा, शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यासाठी कृषी विभाग आहे ते यंत्रणा उभी करण्याची शक्यता आहे. याची दखल घेऊन 23 जुलै 2024 रोजी मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आला आहे. मंत्रिमंडळात त्या निर्णयानुसार 1 जानेवारी 2025 पर्यंत NDVI निकष न लावता प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मागणी केली जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. आता पीक नुकसान भरपाई निधीचे वाटप हे बघा, प्रचलित पद्धत वापरणार, कोणत्या पद्धतीने वापरणार? राज्य शासनाने 2 ऑगस्ट 2024 रोजी GR निर्गमित करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. या अगोदर शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 22 जून 2023 रोजी NDVI normals difference vegetation इंडेक्सचे निकष वापरून मदत दिली जाणार होती, परंतु जुलै 2024 मंत्रिमंडळामध्ये NDVI निकषानुसार शेतकऱ्यांना पुरेशी मदत मिळणार नाही म्हणून हा निर्णय स्थगित करण्यात आला, थांबवण्यात आला निर्णय. ठीक आहे, आता शासनाच्या प्रचलित पद्धतीने शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. कोणती पद्धत आहे शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे? आता हे बघा, त्याच्यामुळे मार्ग मोकळा झाला आहे नुकसान भरपाई मिळण्याचा. पीक नुकसान भरपाई 2 ऑगस्ट रोजी GR काढून 596 कोटीची आर्थिक मंजूर. हे बघा, 596 कोटी रुपये शासन शेतकऱ्यांना देते. दुर्दैव असं की शेतकऱ्यांना या गोष्टी सांगत नाही कोणी, फक्त आपल्यासारखे यूट्यूबर सांगतात आणि त्याच्यात पण शेतकरी सबस्क्राईब करत नाही आणि त्यांना माहिती भेटत नाही. म्हणून सबस्क्राईब करून ठेवा, अशा प्रकारची माहिती भेटू द्या तुम्हाला रोज. तुमच्यासाठी योजना निघतात. ठीक आहे, कांदा, कापूस, सोयाबीन, टमाटे सर्व पिकांच्या बाजारपेठांचे चालू भाव तुम्हाला या चॅनलवर सांगले जातात.
राज्यात जानेवारी ते मे या कालावधीमध्ये पाऊस झाला होता, त्यामुळे 3 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी या गोष्टीला मान्यता देण्यात आली. 596 कोटी 21 लाख 55 हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यासाठी मंजूर करण्यात आली. पीक नुकसान भरपाईमुळे राज्यातील या भागातील शेतकऱ्यांना होणारा फायदा बघा. अमरावती विभाग बघा. अमरावती विभागामध्ये अमरावती, यवतमाळ आणि वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यातील 2,13,262 शेतकऱ्यांना 382 कोटी 12 लाख 41 हजार रुपयांची नुकसान भरपाई घेण्यासाठी निधीची मंजूर करण्यात आली. नागपूर विभाग हे बघा शेतकरी मित्रांनो, पहा हे जी माहिती आहे तुम्हाला वाचायची आहे ना, ही माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन वाचा. नागपूर विभागात बघा, नागपूर भागातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर या शेतकऱ्यांना 171 कोटी 99 लाख 29 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे 47,565 शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. जळगाव, नाशिक, धुळे आणि धुळे या जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई. आता शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काय विषय आहे, आता जळगाव जिल्ह्याचे बघणार आहोत, सगळं प्रशासकीय विभागाचे बघणार आहोत. जसं अमरावती प्रशासकीय, नागपूर प्रशासकीय विभाग, अमरावती प्रशासकीय विभाग, नाशिक प्रशासकीय, पुणे प्रशासकीय विभाग. आता हे बघा, आता या जिल्ह्यातील 39,684 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत म्हणून मंजूर करण्यात आली. त्यात त्यांना 59 कोटी 24 लाख 66 हजार रुपयाचा <coughs> निधी वितरित करण्यात आला आहे. आता या जिल्ह्यातील आहे ना 1780 शेतकऱ्यांसाठी 26 कोटी 94 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई बघा. आता अहमदनगर जिल्ह्याबद्दल बघूया. या नवीन निर्णयानुसार जिल्ह्यातील 31 शेतकऱ्यांना 2,37,000 रुपयांचा निधी मंजूर. का अशी मग कुठे गेले ते एवढ्या दिवस? 37,000 रुपयांचा निधी मंजूर करून वितरित करण्यात आला आहे. पुणे व सोलापूर जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 401 शेतकऱ्यांसाठी 81,58,000 तर सोलापूर जिल्ह्यामधील 1,896,000 शेतकऱ्यांना 5 कोटी 2 लाख 41 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच निधीचे वाटप करण्यात येणार आहे. स्थानिक जिल्हा प्रशासनाने वेळोवेळी या नुकसान भरपाईची मदत केलेली आहे.
मार्च एप्रिलमध्ये, मार्च एप्रिल हा उन्हाळ्यातल्या महिन्यात 2024 या कालात नागपूर जिल्ह्यातील नुकसान भरपाईपोटी 52,002 शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 7 लाख 80 हजार एवढं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. 24 2024 नुकसान भरपाई मागणीचा प्रस्तावानुसार गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी 4898 शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 81 लाख निधी मंजूर करण्यात आला आहे. 18 जून 2024 स्थानिक जिल्हा प्रशासनाने केलेल्या नुकसान भरपाईच्या मागणीसाठी 6096 शेतकऱ्यांसाठी जवळपास 7 कोटी 34 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांसाठीही अवेळी पावसाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. राज्यातील एकूण 3,70,756 शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या ठिकाणी शेतकऱ्यांना आपला हा व्हिडिओ बघून घ्या. या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एकच आहे, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे बस. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.